नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो किंवा लाडक्या बहिणींनो, मी मागा व्हिडिओ बनवला होता की लाडक्या बहिणीला जून महिन्याचा हप्ता हा तीस तारखेच्या दरम्यान येणार आहे. तर त्या संदर्भात ही लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. तर विषय असा झाला आहे की तीस जून पर्यंत येणार होता, परंतु आता असं झालं आहे सात जुलै लोक सगळ्या महिलांना हे पैसे येणार आहे, जे होणार आहे, जेणेकरून लाडक्या बहिणीला जून महिन्याची जी प्रतीक्षा होती ती आता संपणार आहे. ती म्हणजे जे हप्ते हे टप्प्याखाली येणार आहे, काऊन की छत्तीस हजार कोटी हा आणि यांना हे टप्प्याखाली म्हणजे जसं जसं सिरियल वाईज हे पैसे वाटण्यात येणार आहे, जेणेकरून असं समजू नका की काही महिलांना आले आणि काही महिला महिलांना नाही आले. तर सहा पाच ते सात म्हणजे तारखे लोक हे पैसे तीस जुलैपासून सात जुलै लोक सगळ्या महिलांना हे पैसे येणार आहे, जेणेकरून तुम्ही कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. झालं असं होतं की शासक तुम्हाला मागच म्हटलं होतं की श ज्या सरकारी वे लाडक्या बहिणी आहेत त्यांना सुद्धा घेतल्या होत्या आणि ती बाब उघडकीस आल्याच्या नंतर आता ते त्या महिलांना हे पैसे येणार नाही. परंतु ज्या शेतकरी असो किंवा गरजू असो किंवा ज्या शेतकऱ्यांना म्हणजे ज्या महिलांना गव्हर्नमेंट सर्व्हिस नाही त्या महिलांना हे पैसे येणार आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. मी सांगितलं होतं की तुम्हाला हा पैसे ह्या जो जून महिन्यातच येणार आहे, परंतु शासनाचं आता डायरेक्ट नोटिफिकेशन आल्याच्या नंतर ही माहिती मी तुम्हाला देत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.